स्टाफ एकजुटीचा. हमारी यूनियन हमारी ताकत, हमारी यूनियन हमारी ताकद, हमारी ताकद, हमारी यूनियन, हमारी ताकद, हमारी यूनियन.
आवाज दो, आवाज दो.
भारत माता की, भारत माता की. छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, इलेक्ट्रिसिटी लाईन स्टाफ असोसिएशनचा, इलेक्ट्रिसिटी लाईन स्टाफ असोसिएशनचा. हमारी यूनियन, हमारी ताकद, हम सब एक है, हम सब एक है, हम सब एक है.
यूनियन हमारी यूनियन, हमारी यूनियन, हम सब एक है, हम सब एक है, हम सब.
कंपनीने जे पुनर्रचनेच्या नावाखाली जो घाट रचलेला आहे, त्या अनुषंगाने आम्ही त्यांना हे आंदोलन म्हणून या ठिकाणी उपस्थित झालो. आमच्या जवळपास 20 स्टेशनला विरोध नसून त्या ठिकाणी जाचक ज्या अटी आहे त्या अटी दूर झाल्या पाहिजे. आज पुनर्रचना यांनी करत असताना महावितरणनी त्या ठिकाणी पार्ट 1, पार्ट 2 आणि पार्ट 3च्या अनुषंगाने आज ग्रामीण क्षेत्रामध्ये सुद्धा या लोकांनी ग्राहकाची संख्या न बघता त्या ठिकाणी त्यांनी उपविभाग हे क्लबिंग करून तिथला लाईन स्टाफ हा कमी केलेला आहे. वाढता ग्राहक संख्येचा दृष्टिकोन लक्षात घेता महावितरणनी त्या ठिकाणी कर्मचारी वर्ग हा पुरेसा दिलेला नाही. अजून या ठिकाणी वास्तविक जर बघितलं तर पूर्वी 2005ला ज्या ग्राहक संख्या जी होती ती होती 1 कोटी 80 लाख. आज महाराष्ट्राच्या महावितरण ग्राहक संख्या जी आहे ते 3 कोटी 50 लाख असून त्या अनुषंगाने आजपर्यंत महावितरण कंपनीने कर्मचारी वर्ग पाहिजे तसा त्या ठिकाणी नियुक्त केलेला नाही. लाईन स्टाफ बांधव 45,045 नियुक्ती असताना या ठिकाणी फक्त आणि फक्त 27,000 कर्मचारी नियुक्त आहे परमाणु वर्ग आणि बाकीचा जो आउटसोर्स आहे ह्या 85% घेतलेला आहे. रिक्त त्यानंतर सुद्धा 3,000 असतो. त्या सर्वांच्या कामाचा बोजा ह्या लाईन स्टाफ यांच्यावर आलेला आहे आणि पुनर्रचना करत असताना या ठिकाणी महावितरणनी कुठलाही विचार केलेला नाही. आज पार्ट 1मध्ये कॉर्पोरेट एरिया, तुमचं का मेट्रो एरिया या ठिकाणी तरी कमीत कमी शिफ्ट ड्युटीप्रमाणे वर्क होते. ग्रामीण क्षेत्रामध्ये जो व्यक्ती कर्मचारी बांधव जो सकाळी 8ला जातो तो त्याला घरी जाण्याची वेळ हे निश्चित नाही आहे. म्हणून आमचं इलेक्ट्रिसिटी लाईन स्टाफ असोसिएशन या संघटनेच्या माध्यमातून पार्ट 2मध्ये लाईन स्टाफ म्हणजे ग्रामीण क्षेत्रातल्या लाईन स्टाफ बांधवांकरता सुद्धा त्यांनी कामाचे 8 तास नेमून द्यावं, त्यांना कामाचा वेळ निश्चित करावं, जॉब रोटेशन ठरवावं, अशा अनेक प्रश्न या ठिकाणी आमचे उपस्थित झालेले आहेत.
आपला विषय एकच आहे.
तर पुनर्रचना जी करत असताना ही पुनर्रचना चुकीच्या धोरणातून झालेली आहे, त्याकरता हे पुनर्रचना प्रशासनाने मागे घ्यावी, शासनाने मागे घ्यावी हे विनंती करतो.
आपण हे जे मागणीचे निवेदन कोणत्या साहेबाकडे दिलेलं आहे, कुठल्या साहेबांकडे दिलेलं आहे?
मागणीचे निवेदन जे आहे आम्ही मुख्य कार्यालय मुंबई या ठिकाणी सादर केलेलं आहे. त्या अनुषंगाने आज टप्पा 2 हे आंदोलन हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विभागीय पातळीवर, प्रविभाग पातळीवर, झोन पातळीवर घेण्यात आलेलं असून या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये इतरही कृती समितीच्या माध्यमातून किंवा आमच्या इलेक्ट्रिसिटी लाईन स्टाफ असोसिएशन संघटनेच्या माध्यमातून सर्वत्र महाराष्ट्रामध्ये हे आंदोलन चालू आहे.
मी केंद्रीय कार्याध्यक्ष आहे आणि आजची हे आमचं ठिय्या आंदोलन जे आहे ते आमच्या संघटनेचे केंद्रीय अध्यक्ष आदरणीय रमेशदादा वाटकर साहेब, आमच्या संघटनेचे केंद्रीय संघटन सचिव आदरणीय लक्ष्मणजी वैरागडे साहेब, नागपूर परिमंडळाचे अध्यक्ष पंढरीदादा सिलुटकर साहेब, त्याचप्रमाणे आमचे संदीपजी वाशिमकर साहेब, रंगलालजी रामटेके साहेब, नितेशजी निस्ताने साहेब यांच्यासह इथे उपस्थित असलेले सर्वच पदाधिकारी आणि सभासद माझ्या कुटुंबातील सदस्याप्रमाणे आहे. त्यामुळे मला सर्वांचेच नावं घेता येऊ शकते, पण या वेळ प्रसंगी मी तो नामोल्लेख टाळतो. आज जे आम्ही ठिय्या आंदोलन केलं, महाराष्ट्राच्या ऊर्जा क्षेत्रामधील सरकारी कंपनी जी महावितरण आहे त्या महावितरण कंपनीने रिस्ट्रक्चरिंगचा घाट घातलेला आहे आणि या रिस्ट्रक्चरिंगच्या माध्यमातून कामगार वर्गावर मोठ्या प्रमाणामध्ये अन्याय होणार आहे. तर ज्या गोष्टीमुळे त्याचं नुकसान होऊ शकते त्या बाबी आम्ही लेखी स्वरूपामध्ये नागपूर परिमंडळाचे मुख्य अभियंता आदरणीय दिलीपजी दोडके साहेब यांना देण्यासाठी या ठिकाणी आम्ही इथे एकत्र आलेलो आहे. खरं तर महावितरण कंपनीमध्ये लाईन स्टाफ हा कंपनीचा कणा समजला जातो, परंतु हे रिस्ट्रक्चरिंग जी आहे ही त्याच्या मुळावर घाव घालणारी आहे. यामुळे लाईन स्टाफचे मोठ्या प्रमाणामध्ये खाजगी म्हणजे खच्चीकरण होणार आहे. आत्ताच मला काही वेळापूर्वी आमचे मित्र जगमल साहेब भेटले होते, ते आहे कदाचित इथे. त्यांनी सांगितलं की रिस्ट्रक्चरिंगमुळे अपघाताचे प्रमाण वाढणार आहे, आत्महत्यांचे प्रमाण वाढणार आहे. म्हणजे आत्महत्या आणि अपघात हे दोन शब्द पुरेसे आहे की ही रिस्ट्रक्चरिंग जी आहे ती कामगारांसाठी किती मोठ्या प्रमाणामध्ये म्हणजे त्याच्या विरोधामध्ये जाणारी आहे, त्याच्या कुटुंबाचं त्यांचं स्वतःचं मानसिक खच्चीकरण करणारी आहे. तर या सगळ्या गोष्टीचा एकंदरीत विचार करून आज आम्ही आदरणीय रमेशदादा वाटकर साहेब यांच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी जमलो आणि आम्ही मुख्य अभियंता साहेबांना त्या मागणीचं आम्ही निवेदन दिलेलं आहे. खरं तर आजचं आंदोलन जे आहे हे आंदोलन अंतिम नसून या आंदोलनाचे अनेक टप्पे आहे. उद्या देखील आमचं आंदोलन या ठिकाणी होणार आहे. तसेच 9 तारखेला इलेक्ट्रिसिटी लाईन स्टाफ असोसिएशन ही संघटना राज्यव्यापी संप करणार आहे. अशा पद्धतीची एकंदरीत जे एक नियोजन जे आहे ते संघटनेच्या केंद्रीय नेतृत्वानं आम्हाला दिलेलं आहे आणि त्यानुसार आजचा एक आंदोलनाचा टप्पा येथे पार पाडत आहे. आपण जो प्रश्न मला विचारला की तुमच्या प्रमुख मागण्या कोणत्या, तर महाराष्ट्राच्या भौगोलिक क्षेत्रफळाचा जर विचार केला तर महाराष्ट्राचा सर्वाधिक भाग जो आहे तो ग्रामीण क्षेत्रामध्ये आहे आणि ग्रामीण क्षेत्रामध्ये कार्यरत असणाऱ्या लाईन स्टाफच्या वाट्याला जे भयंकर भयावह असं क्षण येत आहे, अशी वेळ येत आहे, तर त्यांच्यासुद्धा अतिशय संवेदनशीलतेने विचार करून प्रमुख म्हणजे त्यांच्या कामाचे 8 तास निश्चित झाले पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे. ज्या पद्धतीने ग्राहक संख्या वाढत आहे त्या पद्धतीने कर्मचाऱ्यांची संख्या वाढली पाहिजे, ही आमची एक प्रमुख मागणी आहे. त्यानंतर वर्ग 4मधून वर्ग 3मध्ये कन्व्हर्शन झालं पाहिजे, ही सगळी कामगार वर्गाच्या ज्या जिव्हाळ्याचे विषय आहे, असे एकंदरीत 10 ते 12 विषय आहे. हे सगळेच विषय कामगार वर्गाच्या जीवनाशी अत्यंत निगडीत आहे आणि ते विषय आम्ही या निवेदनाच्या माध्यमातून माननीय मुख्य अभियंता आदरणीय दिलीपजी दोडके साहेब यांना आम्ही सुपूर्द केलेले आहे.